लग्नानंतर होईलच प्रेम, भाग नव्वद. मॉलमधल्या त्या रोषणाईत आणि माणसांच्या वर्दळीत आज राणा कुटुंब खूप दिवसांनी मुक्तपणे आनंद लुटत होतं. गेल्या काही दिवसात आलेल्या वादळांनंतर आजचा दिवस एखाद्या शांत सावलीसारखा वाटत होता. समोर उभी असलेली चिमुकली आयु आज ती ओळखूच येत नव्हती. त्या स्काय ब्लू रंगाच्या सेंद्रेला गाऊनमध्ये ती खरोखरच एखाद्या स्वर्गातून उतरलेल्या परीसारखी भासत होती. तिच्या चेहऱ्यावरचा तो निरागस आनंद पाहून अद्वैतच्या काळजाचं पाणी झालं. अद्वैतनं कौतुकानं आयूच्या डोक्यावरचा तो छोटासा मुकुट नीट केला आणि बाजूला उभ्या असलेल्या रामच्या खांद्यावर हात ठेवला. अद्वैत हसत म्हणाला, राम, हे बघ, सार्थक मघाशी जे म्हणत होता ना ते आता मला पटते. ही मुलगी म्हणजे आपल्या घरचं खरं वैभव आहे. पण एक सांगू का, तुला जर भविष्यात अशीच एखादी गोड मुलगी झाली ना, तर तू तिला जगाच्या नजरेपासून लपवून ठेवशील. इतका पॉझिटिव्ह होशील तू तिच्याबद्दल की तिची सावलीही कोणाला शिवू देणार नाहीस. राम थोडा लाजला. त्याच्या चेहऱ्यावर एक सुखावह हास्य उमटलं. तो खालच्या स्वरात म्हणाला, असू दे रे अद्वैत, जर देवानं मला खरंच अशी प्रिन्सेस दिली तर तिच्या सुखासाठी मी या जगाशीही लढायला तयार होईन. तिचं हसू माझ्यासाठी सर्वस्व असेल. बाजूला उभ्या असलेल्या स्वराच्या डोळ्यात कौतुकाचे आणि प्रेमाचे अश्रू दाटून आले होते. तिने अद्वैतचा हात आपल्या हातात घेतला आणि त्याला घट्ट धरलं. तिचं मन भूतकाळाच्या आठवणीत गेलं. काही महिन्यांपूर्वी तिचं आयुष्य एका काळोख्या विहिरीसारखं होतं, जिथे फक्त भीती आणि असुरक्षितता होती. पण आज अद्वैतच्या रूपानं तिला एक असा किनारा मिळाला होता जिथे ती सुरक्षित होती. स्वरा सावरून घेत म्हणाली, चला आता तुमचं हे लाड करणं थोडं बाजूला ठेवा. मुलांची शॉपिंग झालीये. आयूला तर तिचं स्वप्न मिळालंय. आता माझ्या पोटालाही थोडं काहीतरी खायला हवंय ना. मला खूप भूक लागलीये. चला सगळे लंचसाठी. सगळेजण हसत खिदळत फूड कोर्टच्या दिशेनं चालू लागले. पण त्यांना हे माहीत नव्हतं की मॉलच्या पहिल्या मजल्यावरील एका खांबाच्या आडोशाला उभी असलेली एक व्यक्ती त्यांच्या प्रत्येक हालचालीवर विषारी नजर ठेवून होती. ती होती पूर्वा. स्वरा आणि अद्वैतचा तो जवळीकपणा, त्यांचं ते एकमेकांकडे बघणं, हे सगळं पूर्वाला एखादा शूल टोचल्यासारखं वाटत होतं. पूर्वाचे हात रागानं थरथरत होते. तिची नखं तिच्याच तळव्यावर रुतली होती. पण तिला त्या वेदनेचं काहीच सोयर सुतक नव्हतं. ती मनातच पुटपुटली, स्वरा, तू आज खूप खुश आहेस ना? तुला वाटतंय तू अद्वैतचं मन जिंकलंस आणि माझा पत्ता कट केलास. पण लक्षात ठेव, पूर्वा जे ठरवते ते करूनच राहते. आजची ही दुपार तुझ्या आयुष्यातली शेवटची आनंदाची दुपार ठरेल. ज्या अद्वैतवर तू हक्क सांगतेयस ना, तो अद्वैत आज तुझा नसेल आणि माझाही नसेल.
पूर्वानं आपला फोन काढला आणि स्वयंला कॉल लावला. स्वयं अजूनही त्याच्या त्या अंधाऱ्या खोलीत बसून होता. खोलीत दारूच्या बाटल्यांचा पसारा पडला होता. काल रात्री त्यानं जो राडा केला होता त्याच्या खुणा अजूनही तिथं होत्या. त्याच्या हातातली जखम सुकली होती, पण त्यातून येणारी ठसठस त्याला स्वराची आठवण करून देत होती. फोनची रिंग वाजली तसं स्वयंनं तो उचलला. पूर्वानं कडक आवाजात विचारलं, हॅलो स्वयं, शुद्धीवर ये. तुझी तथाकथित प्रियकर स्वरा इथे अद्वैतच्या हाताला हात धरून मॉलमध्ये फिरतीये. जर तू आता काही केलं नाहीस तर आयुष्यभर फक्त दुसऱ्याचं घर बसलेलं बघत राहशील. मी तुला एक लोकेशन पाठवतेय, तिथे अर्ध्या तासात पोहोच. आज आपल्याला हे सगळं प्रकरण एकदाच संपून टाकायचंय. स्वयं उठला. त्याच्या डोळ्यांत एक विचित्र प्रकारचं हिस्त्र वेर होतं. त्यानं आपली गाडीची चावी उचलली आणि घराबाहेर पडला. त्याच्या डोक्यात फक्त स्वराचे ते शब्द घुमत होते. अद्वैत माझा नवरा आहे, हे वाक्य त्याला सहन होत नव्हतं. दुसरीकडे मॉलमध्ये लंच आटपून सगळेजण आनंदानं बाहेर पडले. दुपारचं ऊन तापलं होतं. अद्वैतनं विचार केला की आधी गाडी पार्किंगमधून काढून समोर आणून लावावी. तो जसा पार्किंगच्या दिशेनं निघाला तसा एक हुडी घातलेला माणूस त्याला जोरात धडकून गेला. अद्वैत सावरला आणि त्याने पाहिलं तर त्याच्या हातात एक चिठ्ठी होती. अद्वैतने चिठ्ठी उघडली. त्यावरचे शब्द वाचताच त्याच्या कपाळावर घामाचे थेंब जमा झाले. त्यावर लिहिलं होतं, अद्वैत राणा, तुझ्या बायकोचा भूतकाळ तुला भेटायला बोलावतोय. जर खरंच स्वतःला तिचा रक्षक समजतोस तर पार्किंगच्या टोकाला असलेल्या त्या जुन्या गोदामापाशी एकटा ये. तुझ्या कुटुंबाला सुखरूप बघायचं असेल तर कोणालाही सोबत घेऊ नकोस. वेळ फक्त दहा मिनिटं आहे. अद्वैतनं मागे वळून पाहिलं. स्वरा, सार्थक, बाणी आणि मुलं आनंदानं गप्पा मारत उभे होते. त्याला कळून चुकलं की हे संकट आता टाळता येणार नाही. त्यानं सार्थकला हाक मारली आणि म्हटलं, सार्थक, तू सगळ्यांना घेऊन घरी निघ. मला अचानक ऑफिसमधून एक इमर्जन्सी कॉल आलाय. काही फाईल्सचं काम आहे. मी अर्ध्या तासात परस्पर घरी पोचतो. स्वराच्या काळजात लख्ख झालं. तिनं अद्वैतचा हात धरला. अद्वैत, काय झालंय? तुझा चेहरा असा का पडलाय? काही प्रॉब्लेम आहे का? अद्वैतनं स्वतःला सावरलं आणि तिचे दोन्ही हात हातात घेऊन म्हटलं, काही नाही गजान, छोटीशी गोष्ट आहे. तू काळजी नको करू. तू आयूला घेऊन घरी जा, मी आलोच. त्यानं तिच्या कपाळावर एक प्रेमाची पापी दिली आणि तो वेगानं पार्किंगच्या काळोख्या कोपऱ्याकडे वळला. पार्किंगच्या त्या टोकाला शांतता होती. फक्त एसीच्या बाहेरच्या युनिट्सचा आवाज येत होता. अद्वैत गोदामापाशी पोचला. तिथे जुन्या भंगार गाड्यांचा ढीग होता. अचानक त्याला कोणाच्या तरी टाळ्या वाजवल्याचा आवाज आला.
समोरून स्वयं चालत येत होता. त्याच्या अंगावरचे कपडे विस्कटलेले होते आणि डोळ्यांत एक प्रकारची विकृती होती आणि त्याच्या थोडं मागे पूर्वा उभी होती. तिच्या चेहऱ्यावर एक क्रूर विजयाचं हास्य होतं. स्वयं ओरडला, अद्वैत राणा, खूप मोठा हिरो बनतोयस ना तू? तुला काय वाटलं, चार प्रेमाचे शब्द बोलला की स्वरा तुझी झाली? ती फक्त माझी आहे. चार वर्ष तिनं माझ्या दहशतीखाली काढलीयेत. तिला माहीत आहे की स्वयं काय करू शकतो. अद्वैतनं मुठी आवळल्या. तो शांत स्वरात म्हणाला, स्वयं, तू जे करतोयस ना त्याला प्रेम म्हणत नाहीत. ते तुझं वेड आहे, तुझा हट्टीपणा आहे. स्वरा तुझ्यावर कधीच प्रेम करत नव्हती आणि कधी करणारही नाही. तू तिला फक्त त्रास दिला आहेस. हे ऐकताच स्वयंला राग अनावर झाला. त्यानं आपल्या खिशातून एक धारदार चाकू काढला. पूर्वा बाजूला उभी राहून चिथावणी देऊ लागली. काय बघतोय स्वयं? हा अद्वैत जिवंत राहिला तरच स्वरा तुला मिळणार नाही. संपून टाक याला. अद्वैत आता एकटा होता. त्याच्याकडे स्वतःचा बचाव करण्यासाठी काहीही नव्हतं. पण त्याच्या मनात स्वरासाठी असलेलं प्रेम आणि तिचं रक्षण करण्याची जिद्द त्याला ताकद देत होती. स्वयं वेड्यासारखा अद्वैतच्या दिशेनं धावला. काय अद्वैत स्वतःला वाचवू शकेल? पूर्वेचा हा कुटील डाव यशस्वी होईल का? स्वरापर्यंत अद्वैत सुखरूप पोचेल का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा.